शहरातील गौतमनगर परिसरातील कायरकल लॉन परिसरात रविवारी एका घरातून चोरट्याने छप्पन्न हजार पाचशे रुपयांचा ऐवज लंपास केला होता. मात्र सीसीटीव्हीत तो चोरटा दिसला आणि पोलिसांनी मोठ्या शिताफीने त्याला पकडले. गौतमनगर परिसरातील कायरकर लॉन समोरील रहिवासी दिनेश पुरनलाल मेश्राम हे रविवारी बाहेरगावी गेले असताना त्यांच्या घराच्या समोरील लोखंडी गेट व समोरील दाराचे कुलूप तोडून अलमारीत ठेवलेले सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा छप्पन्न हजार पाचशे रुपयांचा ऐवज चोरण्यात आला. या घटनेसंदर्भात शहर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल केला. प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असता परिसरातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये चोरटा दिसून आला. याबाबत पथकाने आणखी माहिती गोळा करून त्या आधारे आरोपीचा शोध घेतला. आरोपी फरहान इशाक कुरेशी, वय एकोणीस, राहणार गौतमनगर, बाजपेयी वॉर्ड याला ताब्यात घेतले. विचारपूस केली असता त्याने आपला गुन्हा कबूल केला. पोलिसांनी त्याच्याकडून चोरी केलेले दागिने, सोन्याची नथ, लॉकेट, सोन्याची अंगठी असे अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे दागिने, आठ हजार रुपये रोख असा छत्तीस हजार रुपयांचा ऐवज जप्त केला. कारवाई पोलीस अधीक्षक निखिल पिंगळे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी बानकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, हवालदार कवलपाल सिंग भाटिया, हवालदार रीना चौहान, शिपाई दिनेश बिसेन, मुकेश रावते, कुणाल बारेवार यांनी केली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.